तिथं आम्हाला रस्ता पण माहिती नाही, आम्ही चाललो गुगल मॅप. गाडी पण बंद पडली पाईपलाईनीच्या रस्त्यान. ते गाडी उंदीर घुसले का बघता होता <laughs> म्हणून उंदीर बघते आता गाडीन. वायरी विरी घाल्यान सांगते उंदरानी. आता जी गाडी घेऊन आलो ना ती पण बंद पडली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज परत एकदा मी चाललोय जिमला. आता सकाळी जायची सवय झाली म्हणून आता रोज सकाळीच जातो. पोचलो आता जिममध्ये, आता डायरेक्ट वर्कआउटला सुरुवात करू. आता निघलो जिम मधून, जिम आणि योगा करून आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. कारण लाईट नव्हती म्हणून आम्ही दोघा जण निघलो मराठपाड्याला जायला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात. ट्रॉफिक बघा किती लागले इथं. डायरेक्ट आया कौरा भरले व जरासा पाणी भरला तरी आवरा भरले आया. भैया पोचशील का?
आई जब आहे काय खड्डा असला ना खपला.
<laughs> हो ना, तिथं आम्हाला रस्ता पण माहिती नाही, आम्ही चाललो गुगल मॅप बघून. तर चला बघू आता कुठं पोचताव. गेलो तर एक तर आम्हाला रस्ता पण माहिती नाही ना, गाडी पण बंद पडली पाईपलाईनीच्या रस्त्यान. आता गाडी खोलायला लागेल म्हणून टेम्पोवाल्याकडशी मदत मागले, स्क्रू ड्रायव्हर मागित घेतले त्याच्यावरशी. गवसते आता तो आहे का नाही त्यालाच नाही माहिती. काहीतरी भेटला, चले बघू चल.
ते नाही ना.
देश मध्ये आता परत नाही होणार तर. आम्ही मित्राला फोन करून बोलवलेला आहे, तो येते आता. स्टॉपवर पोहोचले आमचे, पोहोचल आता दहा पंधरा मिनिटात. पण आज आम्ही जावत तिथं. चाललेलो कुठं आणि आता गाडी लोटायला लागली आम्हाला. आता इथंच गाडी ठेवू, मित्र येते त्याच्या गाडीवर जावत आम्ही. ते गाडी उंदीर घुसले का बघता होता <laughs> म्हणून उंदीर बघते आता गाडीन. वायरी विरी घाल्यान सांगते उंदरानी. आता जिथून ना भेटला आम्हाला रिक्षाशी टोचन तिथे आता तो गाडीवर आहे, मी रिक्षान बसलोय. आता जाऊ आम्ही डायरेक्ट गॅरेज मध्ये. तर चला आता गाडी आणली गॅरेज मध्ये, तो बनवील आता गाडीवाला येईल आता आमचा दुसरा, त्याच्यासोबत आम्ही जाऊ डायरेक्ट शिवाजी महाराज. त्या गाडीतून पेट्रोल काढला, आता या गाडीने टाकतो ना मग निघतो लगेच जावाला. आता जी गाडी घेऊन आलो ना ती पण बंद पडली, मागेच पनवती लागले. कोणचा तो बार बघून निलता रावरा. आता जावाला भेटते का नाही भेटत काही सांगू नाही शकत.
ती गाडी तिथं बनवायला टाकले आणि ही गाडी इथं. हे गाडीला पण मोठा खर्च आलेला आहे ना, ते गाडीला पण ना. आमच्या जवळ कोणचेच जवळ पैसे नाही आता, पैसे मागवीत घेतले न करून ऑनलाईन. मला वाटलं गाडी आता बनल बनल, पण गाडीची टाकीच खोलली. काय झाले आता काही समजत नाही. काकाला काकाला पण काही समजत नाही काय झाले. बघू आता काका गवसते काय पार्ट तुटले का काय केले. वायर घाले का? वायर घालेन, वायरी पण घालेन. बघू आता चालू होते का. झाली झाली चालू झाली एकदाची चालू आता टाकी. हे बिना पेट्रोलच्या कशी रे चालू होली? जादू पल र बाजूला हो, गाडी दिसत नाही. गाडी चालू होऊन दे, त्या दिसले दिसून दे ती गाडी चालू होले त्या बोबरी बोलते माझी पण. Thank you काका. निघलो आम्ही जायला मराठपाड्याला, पोचू आता. चला. इथं चिखल होता म्हणून याला आम्ही चालत पाठवलेला. खूप चिखल आहे इथं, आम्हीच परता परता वाचलो इथं. आला फायनली. बघा याची चप्पल बिचारा. चला घेतल्या ना आता आम्ही. बघते बघते ना मटनच बनवते. या लवकर
शर्यत.
मालकाला सोडा तुमचे. आम्ही तुम्हाला ओम साईराम, ओम साईराम. बघू शकता आम्ही ऑफरोडिंग करायला आलोय. लोक फोर व्हीलर घेऊन येतात, थार ना फॉर्च्युनर. आम्ही डायरेक्ट युनिकॉर्न घेऊन आलोय. कसा काम आपला पूर्ण रस्त्याने आता ऑफरोडिंगच करायचे आहे आम्हाला. आता आम्ही कुठल्या डोंगरावर पोहोचलो युनिकॉर्न घेऊन काही समजत नाही आम्हाला. लोक सांगतात यो खाली जाते आता रस्ता, कुठं जाते आम्हालाच नाही माहिती. पोहोचलो आम्ही रोडवर आता. आता जरा बरा वाटायला लागला, नाही तर जीवांशी जीवच गेलता आमचा. फायनली पोहोचलो आम्ही. दोन वाजता निघलेलो घरातून, सहा वाजता पोहोचलो आम्ही. बघू शकता सहा वाजल्यात पोचायला.
साईड थांबवा ना गाडी.
दर्शन बिर्शन घेतला आता, तर लगेच बघू आपण घरी जायला. खूप उशीर पण झालेला आहे घरी जायला, तर चला आता. आता निघलो आम्ही फायनली घरी जायला. ट्रॉफिक बघा किती लागले इथं, पूर्ण जाम आहे.
मारलं पोलीस ट्रॅफिक.
भैया रिटर्न फोटो काढत होता आमचा आमचा काढत होता का ट्रॉफिकचा काढत होता काय माहिती, पण आम्ही पण आले होते फोटो ना.
रिटर्न रिटर्न.
आता ट्रॉफिक बघा किती लागले, सुटाचं नाव नाही घेत.
हे बघ, हे बघ, डिलिव्हरी पर्सन
हे त्या गाणं जरा दूर सुटले, त्या दूर बघा ना सुटले.
बॅनर पेटवलं बॅनर. तू बघ, डिलिव्हरी पर्सन.
निघा जरा लवकर, फाईन मारी ना नाही तर निघ चल माकरा.
जय महाराष्ट्र.
चल चला तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.